अयोध्येतून आलेल्या मंगल कलशाचे भुसावळ शहरात जंगी स्वागत. अयोध्या येथून निघालेले मंगल कलश हे भारतभर संपूर्ण गावोगावी प्रत्येक देवस्थानावर जाऊन त्या ठिकाणी अक्षतांचे वाटप करीत आहेत. या मंगल कलशाचे भुसावळ शहरातील सर्वात पुरातन अशा विठ्ठल मंदिर वार्डात विठ्ठलाच्या मंदिरामध्ये भव्य असे स्वागत करण्यात आले. त्या ठिकाणी या कलशाची विधिवत पूजा होऊन त्यानंतर राम मंदिराच्या निर्मितीसाठी व त्या ठिकाणी अयोध्या येथे आगमनासाठी नागरिकांना या ठिकाणी अक्षता वाटप करण्यात आल्या. संजय सिंग चव्हाण, भुसावळ, भुसावळ जंक्शनसाठी.
थोडं तांदूळ द्या ना. महाराज, तांदूळ द्या बरं थोडं.